ॲपलचा भारतात विस्तार करू नका, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे ॲपलचे CEO team cook यांना निर्देश. भारत स्वतःची काळजी घेण्यास समर्थ असल्याचंही वक्तव्य. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी धर्म विचारून निष्पाप भारतीयांना मारलं, पण आम्ही धर्म नाही कर्म बघून दहशतवाद्यांना ठार केलं. श्रीनगरमध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं वक्तव्य. पाकिस्तानच्या छाताडावर बसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. पाकिस्ताननं दहशतवाद थांबवावा, अन्यथा गंभीर परिणाम भोगावे लागतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांचा इशारा. पाकसारख्या बेजबाबदार देशाच्या हातात अण्विक शस्त्र असणं योग्य आहे का? राजनाथ सिंह यांचा आंतरराष्ट्रीय समुदायाला सवाल. तर दहशतवाद्यांना पोचणाऱ्या पाकऐवजी गरीब देशांना मदत करा, IMFलाही फटकारलं. काश्मीरमध्ये त्राल भागात 3 दहशतवाद्यांचा खात्मा, पोलीस आणि सुरक्षा दलाकडून सर्च ऑपरेशन सुरूच. बलुचिस्तान पाकिस्तानपासून स्वतंत्र झाल्याची बलोच नेते मीर यार यांची घोषणा, भारतासह आंतरराष्ट्रीय पातळीवर पाठिंबा देण्याचं केलं आवाहन. ऑपरेशन सिंदूर सुरूच राहणार, पीओके भारतात येणार, संघ परिवारातून संकेत. युद्ध विराम नव्हे स्वल्पविराम, मोदी भागवत एकच, संघ अभ्यासक दिलीप देवधर यांचं मत. पुण्यातील व्यापाऱ्यांचा तुर्की सफरचंदावर बहिष्कार, व्यापाऱ्यांना पाकिस्तानमधून धमकीचे फोन, सफरचंद तोडून फोडून व्यापाऱ्यांनी केला धमकीचा निषेध. मराठा आरक्षणासाठी मुंबई हायकोर्टात नव्यानं खंडपीठ स्थापन करण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश. मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर तात्काळ निर्णय घेण्याची भूमिका. शिर्डीत थांबलेल्या सोनं व्यापाऱ्याचं 3.5 कोटींचं सोनं घेऊन गाडी चालक फरार. तर संभाजीनगरमध्ये दरोड्यात 8 किलो सोनं लंपास.